आता घेऊयात इतरही टॉप टेन बातम्यांचा वेगवान आढावा. प्रयागराज इथे मकर संक्रांतीनिमित्त अनेक भाविकांनी गर्दी केली आहे. कुंभमेळा सुरू झाल्यानं साधू संतांची मांदियाळी येथे पाहायला मिळते. त्रिवेणी संगमावर येऊन अनेकांनी पवित्र स्नानाचा आनंद लुटला. टीम इंडियानं ॲडलेडच्या दुसऱ्या वनडेत ऑस्ट्रेलियाचा सहा विकेट्सनं धुव्वा उडवलाय. भारताच्या या विजयाचा प्रमुख शिल्पकार ठरला तो कर्णधार विराट कोहली. कोहलीनं त्याच्या कारकिर्दीतलं एकोणचाळीसावं शतक झळकावलं, मात्र धोनीनं शेवटपर्यंत किल्ला लढवत अखेरच्या ओव्हरमध्ये षटकार ठोकत भारताचा विजय सुकर केला. चांग ई फोर या चीनच्या अवकाशयानातून नेण्यात आलेलं कापसाचं बी चंद्रावर पेरण्यात आलं होतं आणि त्याला आता कोंब फुटले. अशा पद्धतीनं चांग ई फोर हे चंद्रावर कापूस पेरणारं पहिलं यान ठरलंय. पृथ्वीवरून चंद्राचा जो भाग दिसत नाही त्यावर यशस्वी यशस्वीरित्या उतरल्यावर या यानानं कापसाचं बी पेरलं. बटाटे आणि इतर बियाही पाठवण्यात आल्या होत्या, मात्र कापसाला चांगले कोंब फुटलेत. Amazon great Indian sale परतला असून वीस ते तेवीस जानेवारी दरम्यान हा सेल आयोजित करण्यात आलाय. प्राईम सदस्यांसाठी बारा तास अगोदर म्हणजे एकोणीस जानेवारीला दुपारी बारा वाजल्यापासून डील्सची सेवा देण्यात येणार आहे. ग्राहक Bajaj Finserv E M I card आणि निवडक डेबिट आणि क्रेडिट कार्डचा वापर करत नो कॉस्ट ई एम आयवर दहा कोटीहून अधिक उत्पादनांमधून खरेदी करू शकतात. शाओमी कंपनीनं काही दिवसांपूर्वीच M I T V four X Pro आणि M I T V four A Pro हे दोन नवे टीव्ही लॉन्च केले होते. पंधरा जानेवारीपासून या दोन्ही टीव्हीसाठी पहिला सेल सुरू झालाय. दुपारी बारा वाजल्यापासून फ्लिप फ्लिपकार्टवर हे दोन्ही टीव्ही विक्रीसाठी उपलब्ध झालेत. याशिवाय कंपनीचं अधिकृत संकेतस्थळ एम I dot com वरही हा सेल असणार आहे. शाओमी कंपनीनं अठ्ठेचाळीस मेगापिक्सल रिअर कॅमेरा असलेला Redmi Note seven हा फोन चीनमध्ये लॉन्च केलाय. तर पंधरा जानेवारीला कंपनीनं या फोनचा पहिला फ्लॅश सेल जाहीर केला होता. या सेलला ग्राहकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिलाय. यामध्ये कंपनीनं एक लाख युनिट्स उपलब्ध करून दिले होते आणि देशभरातून मिळालेल्या धमाकेदार प्रतिसादामुळे अवघ्या नऊ मिनिटात सगळे युनिट विकले गेले. याच मोबाईलचा पुढचा सेल अठरा जानेवारीला सुरू होतोय आणि हा फोन तीन व्हेरियंटमध्ये उपलब्ध करण्यात आलाय. फ्लिपकार्टचे सहसंस्थापक SACHIN BANSAL यांनी ऑनलाईन कॅब सर्व्हिस कंपनी ओलामध्ये एकशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. ओलाचे प्रत्येकी एकवीस हजार दोनशे पन्नास रुपयांचे सत्तर हजारहून अधिक शेअर्स त्यांनी खरेदी केलेत. रजिस्ट्रार ऑफ कंपनीजमधील कागदपत्रांच्या आधारे ही माहिती समोर आली आहे. बसपाच्या सर्वेसर्वा मायावती यांनी त्रेसष्टाव्या वर्षात पदार्पण केलं. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त बसपाच्या कार्यकर्त्यांनी अमरोहा इथं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी केक खाण्यासाठी लोकांनी केलेल्या गर्दीमुळे प्रचंड गोंधळ उडाला. या प्रसंगाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
वाढदिवसाचा केक तलवारीनं कापल्याबद्दल अनेकांवर गुन्हा दाखल झालाय, पण आता काही मुलांनी आपल्या मित्रांच्या वाढदिवसाचा केक चक्क बंदुकीनं उडवत वाढदिवस साजरा केला. या केकवर गुज्जर असं लिहिण्यात आलं होतं आणि हा व्हिडिओ सध्या सोशल नेटवर्किंग साईटवर भलताच चर्चेचा विषय ठरत असून तो उत्तर प्रदेशमधील असल्याचा दावा केला जातोय. अमेरिकेच्या न्यूयॉर्क इथला जुना TAPPEN ZEE BRIDGE पाडण्यात आलेला आहे. जुना आणि जीर्ण झालेला हा पूल स्फोटकांच्या मदतीनं पाडण्यात आला. पूल पाडतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.